हमखास नोकरी आणि स्वतःचा उद्योग सुरू करण्याची गॅरंटी असणाऱ्या ITIच्या अभ्यासक्रमाला विद्यार्थी आणि पालकांकडून पसंती मिळतेय. त्यामध्ये शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत प्रवेश मिळाला तर विद्यार्थ्यांच्या करिअरला गती मिळते. 10वी 12वीचे निकाल लागले असून ITIमध्ये प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांचा कल वाढलाय. पन्हाळा इथल्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत प्रवेश सुरू झाले असून इच्छुकांनी प्रवेशासाठी संपर्क साधण्याचं आवाहन प्राचार्यांनी केलंय. 10वी नंतर कोणता अभ्यासक्रम निवडायचा याबाबत विद्यार्थी आणि पालकांच्या मनात संभ्रम असतो. नोकरीची हमी असणाऱ्या अभ्यासक्रमाकडे विद्यार्थ्यांचा कल असतो. ITIला प्रवेश घेतला की नोकरीची किंवा स्वतःचा उद्योग सुरू करण्याची क्षमता विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होते. त्यामुळंच अनेक विद्यार्थी ITI प्रवेशासाठी इच्छुक असतात. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत प्रवेश मिळाला की नोकरीची चिंता राहत नाही. शिक्षण पूर्णपणे मोफत आणि दर महिन्याला शिष्यवृत्ती मिळत असल्यानं शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत प्रवेशासाठी विद्यार्थी वर्गाची धडपड असते. पन्हाळा इथल्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत प्रवेश सुरू झालेत. Plumber, sheet metal, sewing technology हे 1 वर्ष मुदतीचे व्यवसाय अभ्यासक्रम या ठिकाणी आहेत. शिवाय फिटर हा 2 वर्ष मुदतीचा व्यवसाय अभ्यासक्रम इथं सुरू असून या अभ्यासक्रमाच्या प्रवेशाला प्रारंभ झालाय. इच्छुक विद्यार्थ्यांनी प्रवेशासाठी पन्हाळा इथल्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेशी संपर्क साधावा असं आवाहन प्राचार्य SD Deodhar यांनी केलंय.